नमस्कार मित्रमंडळी, दोन तीन वर्ष सलग मी कलिंगड केली होती, पण त्याला भाव काय मिळाला नाही. शेवटी मी एक पिकअप केली आणि एक हजार कलिंगड घेऊन बाजारात गेलो. तत्पूर्वी मी तिथल्या तालुक्याच्या ठिकाणी व्यापारी एक कलिंगडाचा नग कसा विकतो याची चौकशी केली. मग जुनी कलिंगड व्यापारी पन्नास ते साठ रुपयाला विकत होता. मग मी माझी कलिंगड हे रासायनिक खताचा वापर न करता प्युअर ऑर्गॅनिक पद्धतीने केली होती. म मग मी म्हटलं, आता माझी तर कलिंगड ताजी आहेत, भारी आहेत, चला पन्नासला एक लावूया आपण. बाजार भरला. मग मी सुरुवात केली ओरडायला, ए कलिंगड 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 कलिंगड, पन्नासला एक, पन्नासला एक, पन्नासला एक, भारी कलिंगड, प्युअर ऑर्गॅनिक कलिंगड पन्नासला एक. तास दोन तास झाले, पण कलिंगडाची विक्री म्हणावी तशी झाली नाही. तास दोन तासात साठ सत्तर कलिंगड कशी तर विकली. शेवटी एक सुटाबुटातलं गिराईक आलं. त्यानं स्वतःची ओळख सिनियर कॉलेजचा प्राध्यापक अशी सांगितली. तो म्हटला, ओ मालक, अहो पन्नासला दोन द्या की, तुम्हाला काय जातंय, शेवटी तुम्ही बळीराजे, द्या पन्नासला दोन. मी म्हटलं, सर अहो तुम्हाला लाख दीड लाख रुपये पगार असेल, पन्नासला एक परवडत नाही. अहो आम्हालाही भरपूर खर्च झालेला असतो, आमची बायका लेकरंसुद्धा शेतात राबलेली असतात. मग तो सभ्यग्रस्त पूर्ण बाजार फिरून आला. त्याला कळलं याची कलिंगड सगळ्यात भारी आहेत, शिवाय कलिंगडावर चमकही होती, कारण आपली कलिंगड ही ऑर्गॅनिक होती. माझी कलिंगड ऑर्गॅनिक असल्यामुळे ते प्राध्यापक माघारी आले आणि त्यांनी गळ घालून विनवणी करून पन्नासला दोन कलिंगड माझ्याकडून घेऊन गेले. थोड्या वेळाने बाजारात तोच भाव पडला. तास दोन तासात बघता बघता माझी दीडशे दोनशे कलिंगड खपली. परत बाजार थोडासा थंड झाला. मग आणखी एक सर सुशिक्षित नोकरदार नावाचा इन केलेला भाडकाऊ आला. ओ मालक, तुम्ही कुठल्या जगात जगताय राव, तिकडे चाळीसला दोन विकतायत आणि तुम्ही पन्नासला दोन विकताय. अहो तुम्हाला माल काय माघारी घेऊन जायचा आहे का? माझाही नाविलाज झाला. आता मी चाळीसला दोन कलिंगड लावली. बघता बघता परत दीडशे दोनशे कलिंगड खपली. परत बाजार थंड झाला. बघता बघता संध्याकाळ व्हायची वेळ आली होती. मग काय, दोघं तिघं आली, तीसला दोन द्या की. माझाही नाविलाज झाला. जाऊ द्या म्हटलं, आता काय करायचं, परत न्यायचं म्हटलं तर परत त्या वाहनाला डबल भाडं द्यायची पाळी यायची. म्हणून मी तीसला दोन विकायला सा चालू केली.
बघता बघता अंधार पडला. शेवटचा अर्धा तासच माझ्याकडे राहिला होता. तरीही अडीचशे तीनशे कलिंगड शिल्लक राहिली होती. आता परत न्यायला ती परवडणार नव्हती, म्हणून मीच लाज सोडली आणि मोठमोठ्याने जोराने ओरडायला सा चालू केली, अरे कलिंगड कलिंगड कलिंगड, दहाला एक, दहाला एक, दहाला एक. मग मात्र ते सुशिक्षित लोक, ते सुशिक्षित भाडकाऊ एखाद्या लांडग्याच्या तावडीत शेळी सापडावी तशी माझ्या कलिंगड्यावर तुटून पडली. चौकडून त्यांनी अक्षरशः माझ्या मालाचे आणि माझे लचके तोडले आणि बघता बघता सगळा माल विकून मिरकामा झालो. येताना सरासरी काढली त्यावेळेस सतरा रुपयाला एक कलिंगड पडले होते. ही आहे शेतकऱ्याची व्यथा. एकंदरीत पाहता हेच कलिंगड तालुक्याच्या ठिकाणी व्यापारी गाड्यावर जे विक्री करतात ना, ते व्यापारी पन्नासला साठला एक विकतात. जिल्ह्याच्या ठिकाणी हेच कलिंगड सत्तर ऐंशी रुपयाला विकतात एक कलिंगड बरं का. आणि पुण्या आणि मुंबईला हेच कलिंगड शंभर सव्वाशे रुपयालाही विकतात. आणि जर हे कलिंगड ऑर्गॅनिक असेल प्युअर तर दीडशे प्लससुद्धा तिथे मॉलमध्ये विक्री केली जाते. एकंदरीत पाहता शेतकऱ्याकडून डायरेक्ट खरेदी करायचं म्हटलं की लोकही चांगल्या भावात ते खरेदी करीत नाही. शेतकरी जगला काय आणि मेला काय किंवा तोट्यात गेला काय, लोकांना झाटा फरक पडत नाही. जोपर्यंत लोकांची ही मानसिकता बदलत नाही तोपर्यंत शेतकरी सुधारणे, तो वर येणे, त्याचा उद्धार होणे, त्याच्या पिढीचा उद्धार होणे किंवा तो काहीतरी फायद्यात राहणे ही गोष्ट होणार नाही, हे मात्र नक्की आहे. आज शेजारच्या गावाचा एक टेम्पो भरून शेतकरी कलिंगड विक्रीला आला होता. त्याच्याकडून मी शंभरला तो म्हटला चार कलिंगड आहेत. मी म्हटलं मला तीनच दे बाबा, कारण मी तुझं दुःख समजू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही कुठेही डायरेक्ट शेतकऱ्याकडून खरेदी करताना भावात घासाघीस करू नका. त्याला चांगला भाव किंवा मिळवून द्या किंवा आपण चांगले कलिंगड किंवा त्याचा माल चांगल्या भावाने विकत घ्यावा, ही मी एक नम्र विनंती करतो. तसेच सध्या ऊन वाढले आहे, तब्येतीची काळजी घ्या. उगा ते फुकटचे कोल्ड्रिंक हे पिण्यापेक्षा हे असा कलिंगड किंवा खरबूज हे तुम्ही खात जा आणि ऊन वाढले काळजी घ्या. परत भेटूया नवीन व्हिडिओ सह, तोपर्यंत धन्यवाद.